हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
क्यों पड़े हो चक्कर में?
कोई नहीं है चक्कर में।
शुभम भाई, आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
शुभम भाई, आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं। देखो देखो कौन आया।
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. मी सुहास राणे, संभाजी ब्रिगेड मुंबई अध्यक्ष. मी सर्व प्रभाग क्रमांक 162 मधल्या सर्व मतदार बंधूंना मी आव्हान करतो की माझा छोटा बंधू, माझा युवा सहकारी, आपला युवा नेतृत्व, संभाजी ब्रिगेडचे शाखाध्यक्ष शुभम अरविंद सिंग यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं व संयुक्त महाराष्ट्र आघाडीच्या वतीनं अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. ते आज निवडणुकीच्या रिंगणात आपल्यासमोर उतरलेले आहेत. म्हणून या प्रभागामधील ज्या काही समस्या असतील ते संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा सुशिक्षित आणि युवा असा आपण उमेदवार या 162च्या सर्व उमेदवारांच्या समोर आम्ही दिलेला आहे. या सर्व तगड्या उमेदवारांसमोर आमचा युवा, संभाजी ब्रिगेडचा युवा हा त्यांना टक्कर देणार, हे मी तुम्हाला 100% आश्वासन देतो. सर्व युवा वर्गाला आणि इथल्या सर्व नागरिकांना, महिलांना, पुरुषांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मी आव्हान करतो की आपल्या या युवा बांधवाला, आपल्या या युवा मुलाला आपण प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी आशा बाळगतो आणि सर्वांनी याला मतदानाच्या रूपाने याला आशीर्वाद द्यावं आणि प्रचंड बहुमताने शुभम अरविंद सिंग याला निवडून आणावं अशी मी सगळ्या मतदार बंधूंना आव्हान करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. मैं संभाजी ब्रिगेड की तरफ से अधिकृत उम्मीदवार हूँ. मैं लोगों को जो काम लोगों ने नहीं किया है, जैसे कि रोड, गटर, पानी, रास्ते, एम्बुलेंस, स्कूल, ये सब में विकास करूंगा और लोगों को जो लोगों की चीज है वो लोगों तक पहुंचाऊंगा. काम किए, गटर के काम किए, कहीं पे ढक्कन लगवाना था वहां पे काम किए, लोगों की हेल्प की है. तो लोगों से ये विनती करूंगा कि मुझे जिता के लाइए. मैं यूथ हूँ, नई सोच लेके आया हूँ, तो आगे चल के विकास करूंगा मैं.